शेतकरी जोडी या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वचे स्वागत आहे.
Welcome welcome. आलं का नाही नोटिफिकेशन?
यायला लागलाय, वाटत आहे मंडळी, वाटत.
नानाला नोटिफिकेशन यायच्या आधीच मंडळीला बरं जाते नोटिफिकेशन.
नाही काय नाही, दुसरं आहे.
<laughs> आणि
<laughs> आई <laughs> आलो.
आला आला आला. तुम्ही लाईक केलं का?
काही नाही हो, मी केलं निवांत आहे.
मग कोणीतरी दुसऱ्याने आला आला केलं काही की.
आलं, आलं केलं. त्यांचं एक नंबर ज्या लावायचं लावायचं, मी का बसणार आता, नाही करणार.
तुम्ही करीत जाऊ नका, एक नंबर कोणाला करा.
<laughs> करीत नाही मी, आता शेवटलाच करणार.
3 जण आहे तर 3 लाईक येतात.
ओके, धन्यवाद.
Thank you. यायच्या आधी लाईक येतात, धन्यवाद. आज 400 लाईकचं टार्गेट ठेवू.
<laughs>
यायच्या आधीच प्रशांत दादा आल्यावर सांगते त्यांना, दादा 400 लाईकचं टार्गेट आहे.
हा, दादांच्या मनावर आहे.
<laughs> PK Sarvade hi hi.
हाय.
स्वातीताई हाय. रेश्माताई हाय. संस्कार नवले लाईक केलं, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद देवा.
रेश्माताई नानी लाईक केलंय.
कसलं
कैलास चव्हाण राम राम.
दिल तुला 20 काय चालली नाही.
हाय पॉकेटमध्ये बाहेर माझ्या. रेश्माताई म्हणतात नानी लाईक केले, धन्यवाद.
हा,
कैलास चव्हाण राम राम नाना.
राम राम.
राम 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 राम. लाईक करा सगळ्यांनी तेवढं.
<laughs> लाईक
<laughs> आज 400 लाईक करायचे तर कोजागिरी प्रत्येकाने लाईक केल्यावर तर 20-25 हजार लाईक होतील की.
प्रत्येकाने लाईक केले होते बघा मंडळी. मग लाईक करूच तर या.
<laughs> तैनूर पठाण नमस्कार ताई नाना.
अरे तुझ्याकडे मोबाईल. नमस्कार.
PK Sarvade जेवण झालं का? हो झालं ताई.
जेवणामुळे उशीर झाला 10 मिनिट.
ताई आहेत का दादा आहेत PK? संस्कार नवले धन्यरंकारजी ताई नाना.
धन्य निरंकारजी देवा.
धन्यरंकारजी. आज सगळ्यांनी लाईक करा, 400 लाईक तरी झाले पाहिजे आज. लय बी नाही अपेक्षा करीत आता. 40-50 हजार व्ह्यूज होते तर मग त्याच्यात 400-500 लाईक लय होय हो. 1000 2000 5000 तर नाही म्हणत मी. शरद नवले म्हणतायत धन्यरंकारजी ताई नाना.
धन्य निरंकारजी.
8 नंबरला लाईक केले बरं का, धन्यवाद.
धन्यवाद.
PK Sarvade कसे आहात? छान मस्त.
म्हणजे तर
संस्कार नवले आज कुठे गेला होता ताई? पवनचक्कीचे पाते दिसत होते.
<laughs> कालच.
नाही, कालचाच व्हिडिओ होता, कालच काढला होता पण आज टाकलाय.
हम्म.
काल टाकला नव्हता म्हणून आज टाकला.
धाराशिवला येता येता वाटात दिसलं होतं. हिला म्हणलं हे बघ, 250-300 फूट लांब एक पात असते.
लय लांब आहे, लय मोठं मोठं असतंय बाबा ती वाटायचं.
जवळून लय लांब दिसतंय मंडळी ती.
लय मोठं बी दिसतंय पवनचक्कीचं लांबून उगं पंख्यावणी दिसतंय, पण हे जवळून तर काही खरं नाही कुठल्या कुठं असतंय. लय मोठं असतंय बी.
तैनूर पठाण 8 नंबरला लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. सोपान जळगावकर हाय. हाय दादा, नवीन आहेत का?
हाय. नवीन असेल तर करा सबस्क्रायबर.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा, लाईक बी करत जावा. आता सध्या लाईक करा लाईव्हला. मारुती दादा म्हणते श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.
बाळासाहेब दादा हाय.
हाय.
संस्कार नवले, दोन्ही मोबाईलवरून लाईक करतो आम्ही, धन्यवाद दादा, Thank you.
धन्यवाद धन्यवाद देवा. <chuckles>
Sopan Jalgaonkar हो नवीन आहेत दादा,
बर बर.
लाईक करत जावा दादा, व्हिडिओ बघत जावा शेतकरी जोडीचे, तुम्हाला नक्की आवडतील. 100% मनोरंजन करण्याचा प्रयत्न.
बघा चॅनलला जाऊन दादा.
मारुती दादा म्हणते लाईक डन, धन्यवाद, Thank you.
धन्यवाद.
आज लाईकचं टार्गेट जास्त केलंय,
<chuckles>
झालं तर झालं, नाही झालं तरी काय करायचं पुन्हा. आकाश उकरंडे हाय.
हाय.
हाय, आमच्या मामाचा मुलगा आहे.
आकाश भाऊ.
कुकिंग विथ गौरी, कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आई बाबा.
धन्यवाद.
तुम्हाला पण सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
शरद नवले आज लय उशीर केला नाना, 10-12 उशीर, 10-12 मिनिटं उशीर झाला, 10-12 उशीर झाला नाना.
जेवणामुळे उशीर झाला मला थोडा.
दुकानातून यायला उशीर केला, सोमवार असते, बाजार असते सोमवारमुळे त्यांना उशीर झाला यायला.
हम्म.
दिगंबर राऊत नमस्कार नाना, आणि जेवण झालं का ताई? हो झालं.
नमस्कार. हो झालं जेवण देवा.
वनिता ताई हो हाय, हो नाही हाय. तैनूर पठाण व्हिडिओ बघितला पवनचक्कीचा, धन्यवाद.
बर धन्यवाद.
फिट करूनच यायचं होतं पण राहिलं बघा, पुन्हा कटाळा केला नाना.
एक साईडला नीट धरलं नाही. एकटं काय काय करणार आहे? मी हिला मला शेंड्याचं तू उचलून तरी मी बुडा कोण आहे. मी आहे मी आहे तू फिट करा.
लय जवळ आहे, लयच बारकं होतं ती फिट करायला. अविनायक दादा म्हणते नाना तुमच्या धाकात आहेत असं वाटतं. कोणीतरी कोणाच्या धाकात पाहिजे की.
गाडा का चालवला? <chuckles> परपंचाचा गाडा घ्यायचा म्हणजे कुणीतरी आकडता घ्यावा लागतोय.
शोभा, शोभामुळे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
निवृत्ती नवले नमस्ते.
नमस्ते.
संतोष सानप समृद्धी प्रगती लुडो खेळती, तिला सांगा अभ्यास करायला. सांगा नाना, नानाच ऐकत ले.
समृद्धी आणि प्रगती दिदी दोन्ही माझ्याकडे लक्ष द्या. नाना बोलतोय मी. हे तुमचं वय नाही लुडो खेळायचं. तुम्ही प्रामाणिक अभ्यास करा. अभ्यास न करता तुम्ही स्वतः स्वतःला फसवू नका आणि आई बाबाला फसवू नका. माझं नक्की ऐका. जिथून पुढे तुम्ही लुडो खेळलात असं live मध्ये आम्हाला ऐकायला नाही आलं पाहिजे.
मग काय खेळायचं?
काही खेळायचं नाही. खेळ दुसरे खेळा, पण लुडो खेळू नका. सापशिडी खेळा.
लेकरांनी खेळायचं असतंय, लेकरांनी खेळायचं असतंय ग समृद्धी प्रगती, पण थोड्या वेळ खेळायचं असते.
हम्म.
जोवर मम्मी पप्पा खेळ म्हणतात तोवर खेळायचं, थोड्या वेळ आनंद घ्यायचा, थोड्या वेळ. लय खेळायचं नाही असं नाही, खेळायचं थोडं.
नाही त्याचा नाद लागत चालतंय. खेळायचं लय खेळायचं नाही, थोडं खेळायचं नाही. एकदा नाद लागला की लागतंय.
बर का समृद्धी.
ऐका मग ग बायानो. तैनूर पठाण, पवनचक्की जोडून झाली का? कुठली होती अर्धी काचीच करून आला.
हिनं नीट धरलं नाही.
शुभताई होत्या दिगंबरा दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबर.
श्रीपादवल्लभ दिगंबरा. संजय दादा म्हणतात शेतकरी जोडी नमस्ते, छान, धन्यवाद.
नमस्ते.
दादासाहेब इंगळे, नाना नानी श्री स्वामी समर्थ. तुमच्याकडे पाऊस उघडला का? सोयाबीन काढायला आली का?
श्री स्वामी समर्थ. पाऊस तर उघडलाच आहे.
परवा दिवशी मरणाचा पडलाय काल पहाट.
आणि आणि सोयाबीन काढून आम्ही झाकून ठेवलंय, बंधुराजनं मळून आणलंय घरी.
आता वावराने पाणी आहे आमच्या दादा.
8 दिवस जात नाही आता मशीन त्या ढिगाऱ्यापाशी.
दिगंबर दादा म्हणतात कळम भारी आहे तुमचं.
हम्म.
अंधारात दाखवले तरी <laughs> जरा उजेडात दाखवाय पाहिजे.
<laughs>
श्रीकांत दादा म्हणतात नमस्कार शेतकरी जोडी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
समाधान पाटील म्हणतात नमस्कार ताई, कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना पण.
धन्यवाद धन्यवाद पाटील.
संजय दादा या जेवण करायला, जेवा जेवा दादा.
झालं जेवण, चलू द्या, घ्या देवाचं नाव.
गुरुनाथ दादा म्हणते ताई आज लेट झालं. हा नानाला दुकानातून यायला उशीर झाला आज थोडा.
हा जरा.
विनायक दादा म्हणतात नाना आमचे गरीब आहेत, त्यांना धाकात ठेवू नका. बरं ठीक आहे, नाही नाही ठेवीत मग, जाऊ द्या.
होय हो, लय गरीब आहे राव मी.
तैनूर पठाण म्हणतात कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा नाना ताई, तुम्हाला पण दादा.
धन्यवाद धन्यवाद पठाणजी.
प्राजक्ता ताई म्हणते आता मुले कुठे असतात तुमची? मुलगा इथंच असते.
मुलगा इथंच आहे, मुलगी पुण्याला शिकते.
रॉक्स रॉकी म्हणते नाना चिंटू कुठे दिसत नाही आज?
हा बघा चिंटू, चिंटू चल.
हाय इथंच इथंच असते चिंटू, कुठे जाणार आहे?
चिंटू कुठं बसला रे तू इकडं? मग आपली मंडळी आठवण काढते, तू बसतो तिकडं रुसून बसलो होतं.
शरद नवले, नाना भाऊला कुठे गेला?
गपचूप.
हाय की हाय काय घेतला भाऊला?
नानासारखं रुसायची खोडे का बस, रुसा जाऊ नको.
पी के सर्व छान असतात ते. कसं स्वतःनं मान्य केलं बघा आता तरी तुम्हाला कळ नानासारखी रुसायची सवय आहे का म्हणतात. नानाला रुसायची सवयच आहे.
नानासारखी नाही म्हणलो मी, नानी सारखी म्हणलोय.
<laughs> नानासारखे मंडळी ही तर काय नुसतं की गेलं की गेलं नसतं, इथं लगेच कितीदा बी बघू शकता माघारी जाऊन तुम्ही.
असं आहे का? असं आहे का?
हां तसं आहे.
खरं बोलायचं नाही ना मग.
पी के सर्वदे छान असतात व्हिडिओ, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा.
रॉक दादा, कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आज काय नाही का स्पेशल? दूध प्यायचं का? प्यायचं का दूध?
दूध नाही आता मंडळीने प्यायचं म्हणलं तर कसं पाजायचं?
शुभम शिंदे ताई तुम्ही किती चांगले बोलता, धन्यवाद, thank you.
धन्यवाद धन्यवाद देवा.
दादासाहेब इंगळे, नाना आपला
धरून आम्ही बसतो का?
नाना आपलं पिकलेलं पीक असं पाण्यात गेलेलं आपलं कसं व्हायचं?
त्याला पर्याय नाही मंडळी, खसायचं नाही, खचून जायचं नाही. जमीन किती बी खचू द्या.
शशिकांत दादा म्हणतात शेतामध्ये मस्त गाणे म्हणतात तुम्ही, मग छान.
हो करतो कधी कधी. <laughs>
तैनूर पठाण म्हणतात नाना ताई शेतकरी जोडी खूप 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 छान आहे, धन्यवाद दादा, thank you.
धन्यवाद.
Sanjay दादा म्हणतात कोणतं दुकान आहे तुमच्याकडं?
रामकृष्ण हरी. मोटर डिवायडिंगचं, मोटरी भरायचं काम करतो मंडळी मी.
मोटरी भरायचं, शेतातल्या मोटरी भरायचं.
तुमच्या का आणू नका, कारण आणायच्या न्यायच्या भाड्याचं गावात भरून व्हायच्या, पण मी भरतोय मोटरी कळममध्ये.
<laughs> संजय संजय दादा म्हणतात कोणतं दुकान आहे? शोभाताई म्हणतात दिगंबरा दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
रेश्माताई महानंदाताई म्हणतात हाय.
हाय.
संजय दादा हरिओम मॅडम, ताई म्हणाव.
हरिओम हरिओम हरिओम.
तानाजी चौगुले, जय शिवराय.
जय शिवराय.